टीव्हीवरती आम्ही तुला खूप मिस करतोय, म्हणजे प्रचंड मिस करतोय आणि मराठी प्रेक्षक सगळेच तुला मिस करतायत. तर तू कधी दिसणार आहेस टीव्हीवरती?
नाही, मिस करतोय, मी पण मिस करतोय खूप, पण मिस करणं पण एका सर्टन पॉईंट नंतर फार गरजेचं असतं. लोकांनी त्याची वाट बघणं पण फार गरजेचं असतं. आणि तर ते माझ्या नाटकाला येतील, तर माझा सिनेमा बघतील. तुम्हाला एंटरटेनमेंट हवं आहे ना, फक्त TV समोर बसू नका, मग थिएटरमध्ये पण या ना, तिकडे पण आहे मी अवेलेबल, नाटकातही आहे अवेलेबल. तुम्हाला मनोरंजन हवं आहे ना, इथे पण मिळेल. टीव्हीवर कधी येणार मी अजून काही ठरवलेलं नाही, पण मी जास्तीत जास्त प्रयत्न करतोय की आता जास्तीत जास्त चांगले सिनेमे करूया आपण किंवा नाटकं करूया. हे दोन माध्यमं माझ्या खूपच जवळची आहेत, तर त्या दोन गोष्टी मी सातत्याने करत राहीन. अगदी काहीतरी चांगलंच, खूपच चांगलं मिळालं की मी कधी केलं नाही आहे या आधी, हे असं काही मिळालं तर मी नक्की टेलिव्हिजन करेन.
अगदी. आणि एक प्रेक्षकांच्या मनातला प्रश्न असतो की सध्या हवा येऊ द्या बंद झालंय आणि हसताय ना सुरू झालंय, तर भविष्यात हवा येऊ द्या सुरू झालं तर तू त्याच्यात दिसणार की हसतायनामध्ये दिसणार, असं सगळ्यांना उत्सुकता आहे.
हो, मी तेच म्हटलं ना की मी सिनेमा आणि नाटकाकडे जास्त लक्ष देणार आहे, हे मी ठरवलेलं आहे, ठरलं आहे माझं. हां, आता मला हे प्रोजेक्ट करायचं आहे की हे प्रोजेक्ट करायचं आहे, हे माझं वैयक्तिक डिसिजन असेल, ते मी अजून काही ठरवलेलं नाही आहे. ते बघू म्हणजे कालांतराने, तो काही फार मोठी गोष्ट नाही आहे ती.